एम नमस्कार, एम पी लीगल गायडन्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भारतामध्ये वकील होण्यासाठी आणि बार अ, परीक्षेसाठी अ, नोंदणी करण्यासाठी काय प्रक्रिया आहे याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. अ, मी पहिल्यांदा तुम्हाला सांगते की अ, तुम्ही जर बारावी उत्तीर्ण असाल अम, तर अ, तुम्ही पाच वर्षाच्या एल एल बी कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकता आणि जर तुम्ही अ, पदवीधर असाल तर तुम्ही तीन वर्षाच्या एल एल बी कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकता. तर यामध्ये तुम्हाला law college law college join करण्यासाठी किंवा L L B course join करण्यासाठी तुम्हाला दोन प्रकारचे सी ई टी असतात. ते बारावी नंतरच्या स्टुडंटसाठी ए अ, एक सी ई टी असते आणि तीन वर्षाच्या कोर्ससाठी दुसरी सी ई टी असते. यामध्ये अ, त्या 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 सी ई टी क्रॅक केल्यानंतर अ, मग त्यानंतर तुम्हाला law कॉलेजचा रेफ law कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटून जाईल आणि त्यानंतर तुम्ही ॲडमिशन तुमचं झाल्यानंतर अ, जेव्हा तुम्ही एल एल बी डिग्री घेता त्यानंतर तुम्हाला बार काउन्सिलला नोंदणी करण्यासाठी अ, पुढची म्हणजे जी बार एक्झामिनेशन असते याच्यासाठी तुम्हाला नोंद करावी लागते. तर अ, पदवी प्राप्त केल्यानंतर एल एल बीची पदवी मिळाल्यानंतर तुम्हाला अ, या बार असोसिएशनला अ, नोंदणी करावी लागते. यासाठी आवश्यक असलेले कागदपत्रे आणि फी भरावी लागते. यामध्ये काय कागदपत्रे असतात तर एल एल बीची डिग्री प्रमाणपत्र असतं, जन्म प्रमाणपत्र असतं, प्रवेश परीक्षा अ, उत्तीर्ण प्रमाणपत्र असतं व तुमच्या पत जिथे राहता त्याचा पत्त्याचा पुरावा असतो व पासपोर्ट आकाराचे फोटोज असतात यामध्ये. यामध्ये अ, ह्या एक्झामिनेशनसाठी ए I B B याच्या नोंदणीसाठी All India Bar परीक्षेसाठी Bar council ऑफ इंडियाद्वारे आयोजित ए आय बी उत्तीर्ण करणे आवश्यक असतं. ही याची नोंदणी प्रक्रिया कशी असते की ए आय बीची अधिकृत वेबसाईट आहे, त्याला भेट द्यायची. त्याच्यामध्ये नोंदणी फॉर्म असतो, तो भरून अ, भरून द्यायचा आणि त्याच्यामध्ये आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतात. त्याच्यामध्ये फो फोटो असतो तुमचा, स्वाक्षरी असते, एल एल बीची डिग्रीचे प्रमाणपत्र असते आणि ऑनलाईन फी भर भरायची असते त्यामध्ये. अ, हे सगळं केल्यानंतर तुम्हाला नोंदणी यशस्वी झाल्यानंतर मग तुम्हाला एक अ, प्रवेशपत्र मिळेल, ते डाउनलोड करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याची ए आय बीची जी निश्चित अ, तारीख असेल त्या तारखेला ती ए आय बीची परीक्षा अ, परीक्षा द्यायची. त्याच्यानंतर ती परीक्षा ओपन बुक असते. अ, यामध्ये तुम्हाला ओपन बुक परीक्षा ती एक्झाम द्यायची असते. त्यानंतर त्यामध्ये त्याचा रिझल्ट लागल्यानंतर त्यामध्ये तुमचं पास झाल्यानंतर तुम्हाला ही अ, परीक्षा अ, तुम्ही यशस्वी असे अ, बार एक्झामिनेशनला नोंद होता. आणि तुम्हाला या प्रोसेसमध्ये वकील वकील म्हणून प्रॅक्टिस करताना तुम्हाला सतत शिक्षण आणि व्यावसायिक विकासावर लक्ष दिल दिलं पाहिजे. विविध कायदेशीर सेमिनार, कार्यशाळा आणि इतर कोर्सेस जे असतात त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. अशा प्रकारे ही प्रोसेस थोडक्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे की law डिग्री घेऊन एनरोल कसं व्हायचं ते. Thank you.